नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना असो, सोमवार असो, शुक्रवार असो किंवा शनिवार सुद्धा असो, उपास म्हटलं की ठराविक आपल्याला आपले काही पदार्थ डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे उपासाची खिचडी, हो की नाही? परंतु उपासाला अनेक प्रकार केले जातात. उपासाची भगर आहे, उपासाचा किस बटाट्याचा आहे, नंतर उपासाचा रताळ्याचा किस केला जातो, असे अनेक प्रकार केले जातात. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बटाट्याचा उपासाचा किस कसा करतात आणि रताळ्याचा उपासाचा किस कसा करतात ते आपण सांगणार आहोत. त्याच्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात आणि बघूयात बटाट्याचा किस आणि रताळ्याचा किस कसा करतात तो. पहिल्यांदा आपण बटाट्याचा किस करणार आहोत. आता बटाटा नेहमी असतो की नाही, त्याला माती म्हणा किंवा तो खराब होऊ नये म्हणून पावडर अशी लावलेली असते बरं का. तर पहिल्यांदा बटाटे हे एक 15-20 मिनिटं पाण्यात ठेवायचे, म्हणजे सगळी घाण त्याच्यावरची निघून जाते. नंतर साल काढणं असतं, त्याने सगळा साल काढून घ्यायचं आणि नंतर आपल्याकडे जी किसणी असेल त्या किसणीने हा बटाट्याचा किस करून घ्यायचा. आता केल्यानंतर सुद्धा लागली तो पाण्यात टाकायचा, कारण काय, अगदी बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे, नाहीतर बटाट्याचा किस हा काळा पडतो. असा हा मी जवळजवळ एक 5 मिनिटं झाले बटाटा किसून पाण्यात ठेवलाय. आता हा एक 4-5 जणांकरता मी किस करणार आहे, त्यामुळे मी ह्या आकाराचे एक 4 बटाटे घेतलेत. आता हा जो बटाट्याचा किस आहे हा आपण चांगला हाताने असा चोळून घ्यायचा, कारण काय होतं त्याच्यामुळे त्याचा स्टार्च जो असतो ना तो निघून जातो. तो निघाल्यामुळे काय होतं की आपला बटाट्याचा जो किस आपण करतो की नाही तो चांगला मोकळा होतो. स्टार्चचं प्रमाण जर बटाट्यामध्ये जास्त असेल तर बऱ्याच वेळेला बघा आपल्या लक्षात येतं की बटाट्याचा किस असतो तो मोकळा होत नाही, गिचका होतो. असा हा काढून घ्यायचा, दुसऱ्या पाण्यात एकदा धुवायचा आणि मग नंतर त्याचा आपण किस करायला घ्यायचा. हे पहा, जरी धुवून घेतला तरी सुद्धा किसामुळे हे पाणी असं होतं. हे पाणी आपण टाकून द्यायचं, पण टाकून द्यायच्याऐवजी जर आपण झाडं असतील तुमच्याकडे त्यांना घातलं तर हे नेहमी त्याचा फायदा त्या झाडांना नक्कीच होतो. आता हा उरलेला सुद्धा मी थोडासा जो राहिलेला आहे ते पाणी शांत झाल्यानंतर हा आपण असा पिळून ह्याच्यात घालून घेऊया. आता आपण पुढची कृती करून घेऊयात. किस करण्याकरता आपण पहिल्यांदा ठेचा करून घेणार आहोत. त्याच्याकरता मी मिरच्या घातल्या आहेत. आता या आपण एक 8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत बरं का, कारण आपण 2 प्रकारचे किस करणार आहोत ना, म्हणून जरा जास्त करून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपण जिरे घातले, थोडंसं मीठ. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली तरी चालते. आमच्याकडे खातात कोथिंबीर, पण मी आत्ता काही घालत नाही. आता हे आपण चांगलं खरडून घेऊयात, म्हणजे मग आपला ठेचा तयार होईल.
हा ठेचा आपण मिक्सरमध्ये केला तरी सुद्धा चालू शकतो, पण मला स्वतःला ज्यावेळेला थोड्या प्रमाणात करायचं असतं त्यावेळेला या दगडी खलामध्ये खलून घ्यायला आवडतं, त्याने त्याची चव जी येते ती चांगली येते. आणि आपल्याला फारही बारीक करायचा नाहीये बरं का, असं जाडसर आपण ठेचा करून घेतला. आता आपण पुढची कृती बघूयात. आता पहिल्यांदा आपण आपल्या भांड्यामध्ये तूप घालून घेऊयात. काही जण उपासाला तूप खातात, काही जण उपासाला तेलाचा पण वापर करतात. जे आपण वापरत असू ते वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. तेल तापलं की त्याच्यात आपण जिरे घालूयात. जिरे थोडे असे ब्राउनिश व्हायला लागले, थोडे तडतडायला लागले की त्याच्यात आपण थोडेसे दाणे घालणार आहोत. दाणे भाजलेले आहेत, त्याच्यात आपण हा मिरच्याचा ठेचा घालतो. आपण आपल्या व्हिडिओजमध्ये दोन प्रकारच्या उपासाच्या साबुदाण्याची खिचडी कशी करायची ती दाखवली आहे, नंतर भाज्यांचे प्रकार उपासांचे खूप दाखवले, चटण्यांचे प्रकार दाखवले. तुम्ही ते नक्की बघा, त्यामुळे उपास करायला तुम्हाला छान वेगवेगळे पदार्थ मिळतील बरं का. आता आपलं जिरे पण काळपट झाले, दाण्याचा रंग बदलला, मिरचीचा ठेच्याचा बदलला. त्यात आता आपण हा आपला जो बटाट्याचा किस आहे तो घालून घेऊया. आता सगळा बटाट्याचा किस आपण एकत्र करून घेतला, छान फोडणीमध्ये आपल्या परतून घेतला. आता त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूयात. फक्त ठेच्यात मीठ घातलं हे लक्षात ठेवा बरं का. त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूयात आणि झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ येऊ देऊयात. अगदी थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्यावर आपण एकदा हलवून घेऊया. मिठामुळे आपल्या बटाट्यांना चांगलं पटकन पाणी सुटेल आणि चांगली वाफ यायला आपल्याला मदत होईल, हो की नाही. त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक वाफ येऊ देऊयात. 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूयात. किसाला आपल्या चांगली वाफ यायला लागली आहे, पण अजून कच्चटपणा काही गेलेला नाहीये. कशावरून? तर आता पहिल्यांदा ज्या वेळेला आपण बटाटा टाकला होता त्यावेळेचा रंग आणि आताचा रंग याच्यात फरक झालेला आहे. परंतु अजून त्याला एक वाफ आणखीन एक 2 मिनिटाची यायला पाहिजे आणि मग नंतर आपण दाण्याचा कूट आणि इतर मसाले काय आपल्याला टाकायचे असतील ते घालूया. समजा जर वाटलं तुम्हाला की कोरडा वाटतोय किस, अशा वेळेला पाण्याचा एक शिपका द्यायचा. 2 मिनिटं झाली आहेत आणखीन आपण बघूयात. हं, छान मस्त रंग बदललेला आहे. जर आपण एखादा असं बघितलं, आपण थोडासा दाबून बघूया, पटकन तुटला की नाही, हे पाय की नाही, पटकन तुटला, ह्याचा अर्थ आपला किस चांगला वाफवला गेला. त्याच्यात पुन्हा आपण दाण्याचा कूट घालणार, पुन्हा एक वाफ आणणार, त्याच्यात मस्त आपला किस होऊन जाईल. आता याच्यात आपण दाण्याचा कूट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचा, पण साधारण दाण्याचा कूट थोडा जास्त घातलेला असेल की आपला कुठलाही पदार्थ उपासाचा चांगला होतो. आणि त्याच्यात हा ठेचा आपला जो कच्चा आहे तोही थोडासा घालूया.
त्याच्यात साखर घालूया. साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातली तरी चालू शकते. ह्याच्यात लाल तिखट सुद्धा घालतात बरं का, म्हणजे त्याच्यामुळे किसाचा रंग आणखीन वेगळा येतो. पण आपण रताळ्याचा किस करणार आहोत, त्याच्यात आपण लाल तिखट घालणार आहोत, म्हणून मी आत्ता ह्याच्यात घातलं नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट सुद्धा घातलं तरी हरकत नाही. याला आता एकदा आपण चांगलं हलवून घेऊयात आणि पुन्हा एकदा वाफ आणूयात. मोकळा म्हणजे अगदी फडफडीत होत नाही बरं का हा, पण छान शिजला जातो. आता ही माझ्याकडे बारीक किसणी आहे, तुमच्याकडे थोडीशी जाडसर किसणी असेल ना तर त्याने किस करा, त्याने आणखीन किस हा जो असतो हा चांगला होतो. वाफ आलेली आहे, छान आपला बटाट्याचा किस शिजला आहे. याच्यात आपण आणखीन मिरचीचा ठेचा घालूयात बरं का, थोडासा कमी वाटतोय मला. आणि असं वरून जर आपण घातला ना तर त्याची चव वेगळी येते. याच्यात आता तुम्हाला हवं असेल तर थोडंसं कोथिंबीर सुद्धा आपण घालू शकतो. आता आपला बटाट्याचा किस तयार झाला. आता आपण रताळ्याचा किस करणार आहोत. त्याच्याकरता हे असे रताळे असतात, हे रताळे सुद्धा जमिनीत असतात बटाट्यासारखेच, त्यामुळे हे स्वच्छ धुवून मग त्याचं साल काढून घ्यायचं बरं का. काही काहीला रताळे जर आपण असे तोडून बघितले तर तिथे कीड दिसते, मग अशा वेळेला तो जो किडका भाग असतो तो काढून टाकावा, नाहीतर काय होतं की त्या रताळ्याच्या किसाला एक वेगळा वास येतो, त्यामुळे किडकं रताळं घेऊ नये. आता हे स्वच्छ मी रताळे धुवून घेतले आणि सालं काढून घेतली आणि त्याचा किस करून घेतला. आता आपण पुढची कृती करूया. आता आपण रताळ्याचा किस करणार आहोत. रताळ्याच्या किसाकरता सुद्धा प्रथम आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत. जिरे, बऱ्याच जणांकडे कढीपत्ता वापरतात बरं का उपासाला, तर काही जणांकडे कोथिंबीर वापरतात, काही जणांकडे कोथिंबीर वापरत नाहीत. म्हणजे प्रत्येकाच्या घरी उपासाचे पदार्थ जे आपण वापरतो ते वेगवेगळे असू शकतात, त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये थोडासा फेरफार केला तरी सुद्धा चालू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा जिऱ्यांचा रंग बदलला, आपण ह्याच्यामध्ये मिरच्या घालूया. मिरच्यांचा रंग बदललाय. आपण आता रताळ्याचा किस जो आहे तो चाळणीमध्ये टाकून त्याचं सगळं पाणी काढून घेतलं आणि तो किस आपण आता ह्याच्यात घालणार आहोत. बऱ्याच जणांकडे काय असतं की वाफ येण्याकरता झाकण न ठेवता ते काय करतात की सतत हलवत राहतात आणि त्याच्यामुळे सुद्धा बटाट्याचा म्हणा किंवा रताळ्याचा किस असतो तो मोकळा होतो. आणखीन एक तुम्हाला मी टीप देते, जर आपल्याला गडबडीची वेळ असेल तर अशा वेळेला पाणी चांगलं गरम करायचं आणि त्याच्यात आपला बटाट्याचा किंवा रताळ्याचा किस जो आपण करणार असू की नाही तो घालून एक 5 मिनिटं ठेवायचा, त्याच्यावर झाकण ठेवायचं. मोजून 4-5 मिनिटं झाली की ते पाणी गाळून घ्यायचं. तेवढ्या ह्याच्यामध्ये तो बटाट्याचा किंवा रताळ्याचा किस चांगला वाफवला जातो आणि त्यामुळे आपलं जे हे परतण्याचं आहे किंवा वाफ देण्याचा जो वेळ आहे तो कमी होतो.
आता या रताळ्याचा कीस जो आहे तो हलवून हलवून तो आपण चांगला शिजवून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही प्रकाराने कीस कसे करतात हे तुमच्या लक्षात येईल. आता हे छान बघा, रंग मगाचा पांढरा होता, आता किती वेगळा रंग आलाय की नाही. रताळा जसं जसं शिजत जातं तसं तसं त्याचा रंग बदलत गेलाय आणि असा सुंदर रंग आलाय त्याला, हो की नाही. आणि रंग हे पण ट्रान्सपरंट पण थोडंसं झालेत, हो की नाही. त्यामुळे आपले रताळे शिजत आलेत हे लक्षात आलं. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, आपण कोथिंबीर घालूयात, कारण मी आमच्याकडे खातात म्हणून जे कोथिंबीर घालत नाही त्यांनी नाही घातली तरी चालते. चवीपुरतं लाल तिखट, थोडीशी जिऱ्याची पूड आणि आता आपण आपला किस हलवून घेऊया. साधारण मोठे मध्यम आकाराचे जर 2 रताळे घेतले तर त्याचा किस एका माणसाला एका वेळेला पुरतो. अगदी वाटलं तर याच्यात थोडंसं लिंबू पिळू शकतो आपण आणि थोडी चवीला साखर घातली तरी चालू शकते, पण हे रताळ खूपच गोड आहे त्यामुळे मी घातली नाही, पण एक चिमूटभर साखर घातली ना की किसाचा चव एकदम छान येते बरं का. आणि याच्यात थोडंसं आपण आता ओलं खोबरं पण घालूयात, त्याने आपला किस आणखीन चवदार येईल. आहे की नाही, आपला छान रताळ्याचा किस तयार झालेला आहे. रंग सुंदर तिखटामुळे आलाय, मीठ घातलेलं आहे, जिऱ्याची पावडर आणि ओलं खोबरं आहे की नाही त्याने आणखीन तो चवदार होणार आहे. आता असा आपला बटाट्याचा किस आणि रताळ्याचा किस दोन्ही किस तयार झाले आहे की नाही. अगदी सोपं आहे. बऱ्याच जणींना आपल्या सुगरण मैत्रिणींना हा बटाट्याचा आणि रताळ्याचा किस करायचा तोही माहिती असेल, पण त्याच्यात आपण थोडासा बदल केला आणि त्यामुळे तो आणखीन जास्त रुचकर झाला. तुम्ही या उपासामध्ये करून बघा, कारण एखादा उपासाचा पोटभरीचा पदार्थ केला ना की मग उपासाला फारसे काही अनेक पदार्थ केले नाही तरी सुद्धा चालू शकतात. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.